आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
गांजा माल विक्री करणारा आरोपी जेरबंद १ किलो २१९ ग्रॅम गांजा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक, नितीन सावंत यांचे पथकामधील आमसिद्धा खोत व संकेत मगदुम यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की, इसम नामे अमीर मुसा जमादार राहणार हनुमाननगर, सांगली हा संजयनगरमधील मंगळवार बाजार येथे असले महानगरपलिकेच्या गाळयासमोर तयार गांजा माल विक्री करिता घेऊन येणार आहे. पथक मिळाले बातमीप्रमाणे, मंगळवार बाजार येथील महानगरपलिकेच्या गाळयाचे मागील बाजूस मोकळ्या जागेत दुधाळ कॉर्नर तसेच महानगरपलिकेच्या गाळयाचे समोरील बाजूस सापळा लावून थांबले असता एक इसम वायरची पिशवी पाठीवर टाकून महानगरपलिकेच्या व्यापारी संकुलमधील गाळयाचे मोकळ्या जागेत संशयितरित्या दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहा. पोलीस निरीक्षक, नितीन सावंत व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अमीर मुसा जमादार, वय 32 वर्षे, राहणार पहिली गल्ली हनुमाननगर, सांगली असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक, नितीन सावंत यांनी त्यास मिळाले बातमीची हकीकत सांगून त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे कब्जातील पिशवीमध्ये तयार गांजा माल मिळून आला. त्यास सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक, नितीन सावंत यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याचेकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गांजामाल त्याचा मित्र सलमान कमरुद्दीन मुल्ला, राहणार कनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर याने विक्री करण्याकरिता दिला असल्याचे सांगितले केला आहे. लागलीच सदर आरोपी व गांजा माल सहा. पोलीस निरीक्षक, नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी संजयनगर पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.